आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावरून समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. उजवीला सुपर फास्ट गाडी बोलते, कांगारू सोबत मुंगळा पळतो, इकडे शिवकरकरांचा साज पळतोय. कोण होतोय बिंदोरचा मानकरी? अट्टी टट्टीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. लढत आहे, लढत आहे आणि अखेर आत्ताची शरद बघा पंचाने पेंडिंग ठेवले. या डाईवाले बघायला या पेंडिंग. या डायवाले आपण पेंडिंग बघायला या. आहेत ना, देऊ का? हा बघा पेंडिंगचा निकाल पंचांनी बघून उजवी साईड दिले. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली. साक्षी प्रदीप कोलंबे वावलुले यांचा मुंगला पाहिला, मुंगला सोबत पाहिला यश कमलाकर सोनावले पिंपलोले यांचा कांगारू. बिंदोरचे गोळाचा मानखरे, आपलं अभिनंदन.